हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता, सकाळी सकाळी इकडं उठलोय आणि लोळायचंच काम चालू आहे. आहोंना नाश्ता दिला आणि असं बघा थोडंसं कणकणीसारखं वाटत होतं आणि मुलीला सुट्टी असल्यामुळं असं लोळायचंच काम चालू आहे आणि तिला पण घेतलं, असं मस्त थंड थंड वाटत होतं. आता चालू झालेली आहे गरमी, त्याच्यामुळं काय माहिती आज थोडंसं वेगळंच वाटत होतं, म्हणून म्हटलं चला थोडासा आराम करूया. इकडं त्याची त्याची कामं चालू आहे, टी व्ही बघणं चालू आहे. असं असं होतं ना कधी कधी, मग तसं झालेलं. आणि मग पोटापाण्याचं चला बघूया म्हणून असं गेलो खायला. आणि इकडं रात्रीचीच वांग बटाट्याची मिक्स भाजी होती, काय करायची इच्छाच नाही होती आज. आणि इकडं मग हेच भाजी आणि बघा आहोंसाठी तीनच चपात्या केल्या होत्या, आहोंनी अडीच खाली आणि गेले. चहा पण दिला होता आणि इकडे चहा आणि मग इकडे थोडंसं भात फ्राय आणि त्या मोठ्या मुलीला मॅगी खाल्ली. आणि सुट्टी असली की त्यांना चपाती नको वाटती, मग छोट्या मुलीला पण लगेच इकडे मॅगी ठेवली आणि तिला मॅगी ठेवून माझ्यासाठी असं मस्त मस्त गरम चपाती करावं म्हटलं. तिला म्हटलं ब्रश करून येतोपर्यंत मी मॅगी बनवते. असं इकडं मॅगी बनवायचं काम चालू आहे आणि मग इकडं मॅगी ठेवली तिच्यासाठी आणि माझ्यासाठी लगेच चपात्या करून घ्यावं म्हटलं. तवा पण गरम करायला ठेवला होता. लय मूड आज खराब ऑफ, म्हणजे काय माहिती काहीतरी होत होतं, पोट वगैरे खूप पाय जाम झाले होते. मग अशा मस्त माझ्यासाठी दोन चपात्या केल्या आणि असं गरमागरमच खाऊ वाटतं मला, थंड चपाती नाही आवडत बरं का. अशा मस्त माझ्यासाठी दोन गरमागरम चपात्या बनवल्या. बघू शकता गॅस बंद झाला होता गॅस स्वयंपाकाच्या नादात. मग तिकडं बारीक केला गॅस आणि मग माझ्यासाठी अशा मस्त दोन गरमागरम चपात्या बनवत होते मी. बघू शकता असं चपात्या बनवायच्या फास्ट फास्ट फास्ट. आणि मग मी अशा मस्त इकडं माझ्यासाठी कडक कडक चपात्या बनवत होते आणि माझ्या मुलींचं चालू होती बडबड बडबड. तिला पाठवलं ब्रश करायला, म्हटलं जा. आणि मग अशा मस्त चपात्या बघा केल्या गरम गरम. आणि मग छोट्या मुलीला पण अशी मस्त मॅगी दिली खायला, बघू शकता. आणि ते बॉटलशिवाय पाणीच नाही पिते, बघू शकता. तिचा बड्डे होता, तिच्या मोठ्या मम्मीने तिला बॉटल आणली. तर उठलं की सुटलं झोपीत पण त्याच्यातच पाणी प्यायले बघा. उठल्या उठल्या आंघोळ पण नाही केली, फक्त ब्रश केलाय. आणि मग मी असं मस्त दोन चपात्या घेतल्या आणि मस्त बीट कापलं आणि अशा मस्त दोन चपात्या खाल्ल्या. नाश्ता केला ना थोडा अंगात तरतरी येते, तरी पण आज मला काय माहिती काय झालं होतं, समजतच नाही होतं. मग अशा मस्त दोन चपात्या खाल्ल्या आणि लगेच स्वयंपाकाला लागली दुपारच्या. आहो येतात जेवायला, मग त्यांच्यासाठी इकडं भात घातला आणि भांड्याचा ढीग पडत होता तिकडं. इकडं बघा दही जमवली होती मी घरीच. आणि मग म्हटलं चला कढी करूया, काय करायचं काय करायचं, भाजीचा हा प्रश्न असतो.
मग इकडं मस्त अशी कढी केली बघा. ताक पण घरामध्येच दही बनवते मी गरमीचं. मग फेर असं मस्त बघा कढी दिली तडका मस्त लय भारी असं कढीपत्ता, जिरे, मोहरी घालून मस्त असा ताकाला दिला तडका आणि झाली आपली कढी. आणि तिकडे भात पण शिजलेला बघू शकता. कढी भात मस्त एकच नंबर लागतो. हा आहे भात आणि इकडं आहे कढी. तर चला आजचा दुपारचं जेवण असं होतं. आणि मग तिकडं लगेच बाथरूममध्ये आपले कपडे वाट बघत होती. मग गेले बाथरूममध्ये, अशी मस्त भिजत घालायची आणि एकदम कुचवून टाकायची. मला आज काही एवढा मूड नव्हता, म्हटलं निर्म्यात घालावे नुगं ब्रश मारावं एखादा. मग असे मस्त कपडे भिजत घातले आणि मग पोरीला फोन पाहिजे होता अभ्यास करायला, तर ती मागत होती. म्हटलं थांब बाळा देते. मग असे कपडे.